नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिका नेहमीच चर्चेत असतात. मित्रांनो, मालिका खूप पाहण्यासारख्या असतात आणि मालिकेचं शूटिंग देखील खूप जबरदस्त असतं. टी आर पीच्या नंबर वन लिस्टमध्ये राहणाऱ्या सर्वच मालिका असतात, त्याचपैकी एक ठरलं तर मग मालिका आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका आपण नेहमी पाहतो आणि याच मालिकेतून सध्या एक खूप वाईट बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, बातमी काय आहे संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी मालिकेमधील जी सायली आहे तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही बातमी शेअर केलेली आहे. मित्रांनो, मालिकेमधील एक वॉर्ड बॉय जो आहे तो अचानकपणे अपघातामध्ये वारलेला आहे. तर मित्रांनो, त्याचा बाईक ऍक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्याचा दुःखद जो आहे मृत्यू झालेला आहे. तर मित्रांनो, नेहमी रोज तो वॉर्ड बॉय शूटवरती यायचा आणि शूटमध्ये सगळीकडे मदत करायचा. याच गोष्टीमुळे आता सगळ्यांना त्याची सवय झाली होती, परंतु त्याची अचानक जाण्याने सगळ्यांचीच गैरसोय देखील झालेली आहे आणि सगळ्यांना खूप वाईट देखील वाटत आहे. तर मित्रांनो, ऍक्टर जरी नसलं तरी शूटिंगची सर्वच टीम खूप सारी मेहनत घेत असते आणि प्रोडक्शन हाऊस खूप मेहनत घेत असतं, त्याचमुळे जे आहे ते सिरियल ट्रेंडिंग आणि टॉपला जात असते असं सायलीचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला कमेंट करायला नक्कीच विसरू नका आणि अशाच बातम्या पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.